सगळं लक्ष शासनाचं शहराकडे लागलं आहे, मेट्रो सिटीकडे.
हं, हं.
आणि त्याच्यामुळं सगळा जो लोकसंख्येचा ओढ आहे तो मेट्रो सिटीकडे जायला लागला आहे.
हं. बरोबर.
शासनाने लोक जास्तीत जास्त खेड्याकडे कसे येतील आणि खेड्यागावामध्ये छोटाले उद्योगधंदे कसे उभं राहतील आणि आपल्या देशाची निर्यात कशी वाढेल, जसं उदाहरणार्थ कांदा असेल, म्हणजे उलटं त्याच्यातून काय होतं, आपल्या देशाला चलन बी भेटतं आहे बाहेर देशाचं, म्हणजे देशाचाही फायदा होतो आहे, रोजगार निर्मिती होती, शेतकऱ्याचा फायदा होतो आहे.
हं. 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 हं.
तर या गोष्टीवर शासनाने काम करणं गरजेचं आहे. आता कापूस शासनाचा भाव काय 74, आम्ही काय भावाने घातला 70नी, म्हणजे वरचे 400 रुपये आमचे गेले.
हं. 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 कमी झालं. हं.
म्हणजे प्रत्येक पिकाचा असं आहे 90 कोटी लोकांकडे खर्चायला पैसे नाहीत आणि यातला बहुसंख्य वर्ग हा शेतकरी मजूरच आहे, त्याच्यामुळे तेवढी मदत बी भरपूर आहे.
हं. हं, हं. बरोबर. मग तो बोलणार कोणाच्या विरोधात, जे सत्तेवरती आहेत त्यांच्या बाबतीत. तर लगेच गावातली दुसरी पार्टी काय म्हणते, हे मुद्दाम आमच्या पक्षाच्या विरोधात बोलतोय, नेत्याच्या विरोधात बोलतोय, म्हणजे दुसरा गट त्याला टार्गेट करतोय. म्हणजे प्रश्न असा आहे की राजकारणाचा अतिरेक आणि अतिराजकीय लोकांवरचं प्रेम याच्यामुळं काय झालं माहिती का, सत्य कोणी बोलायचं आणि कोणी मांडायचं असा प्रश्न तयार झालेला असू शकतो.
जनतेतून अशी एकत्रित डिमांडची मागणी कुठे दिसते तुम्हाला?
नाही नाही, लोक त्यांचे प्रश्नच मांडायला तयार नाहीत.
हा ना, हा ना, लोक प्रश्नच मांडायला त्यांचे तयार नाहीत, असे लोक बोलायलाच तयार नाहीत.
हम्म, हम्म. बरोबर आहे.
लोक सगळ्या गोष्टीला परेशान आहेत. गेल्या वर्षी विहिरी खाणल्या, अजून पैसे नाहीत, तरी लोक बोलायला तयार नाहीत.
हम्म. बरोबर.
इतक्या समस्या आहेत, 5,000 कोटीचा पीक विमा घोटाळा झाला तरी लोक बोलायला तयार नाहीत.
हम्म.
एवढे पैसे शेतकऱ्याचे मंत्री खातोय तरीसुद्धा शेतकरी बोलायला तयार नाही. सगळ्यात मोठी अडचण शेतकरी, शेतकरी प्लस मजूर, खेडेगावातले जे मजूर आहेत किंवा जे लोक खेडेगावामध्ये राहतात, मग ते मजूर असो, भूमिहीन असो, शेतकरी असो, त्यांच्यासाठी सेपरेट हॉस्टेल असणं खूप महत्त्वाचं आहे.
हम्म. हम्म, हम्म. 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 म्हणजे
आधार कार्ड घेऊन जा, हे कार्ड घेऊन जा, ते कार्ड घेऊन जा, ह्या चकरा मारणं शेतकऱ्याच्या पूर्णपणे बंद केलं पाहिजे.
हम्म. राजकारणाचा अतिरेक आणि अतिराजकीय लोकांवरचं प्रेम याच्यामुळं काय झालं माहिती का, सत्य कोणी बोलायचं आणि कोणी मांडायचं असा प्रश्न तयार झालेला असू शकतो. रामकृष्ण हरी महाराज, काय चाललंय?
रामकृष्ण हरी. एकदम मजेत.
काय आहे सध्या शेतामध्ये?
शेतामध्ये काय कापूस, तूर.
हं. किती निघाला कापूस?
कापूस एक 25 क्विंटलच्या आसपास निघाला.
बर, किती भाव लागला?
7,000.
चांगला लागला राव. मग आता 7,000 भाव लागला, 25 क्विंटल कापूस, मग 25 सत्तर किती झाली?
25 आता 175.
चांगला आहे ना राव, भरपूर उत्पन्न निघत आहे.
त्याच्यामागे जवळपास वरचा 75,000 खर्चच आहे ना त्याचा पाठीमागे.
हां, 75 जरी गेले तरी 1.25 लाख रुपये तर राहत असते ना, 1.25 लाख रुपये.
लाख रुपये एका मुलाच्या शिक्षणाला जातात, मग बाकी घर खर्च कसा भागवायचा?
1 लाख रुपये शिक्षणाला जातात.
11वीची ट्युशन फीस आहे तेवढी लाख रुपये.
मग बाकी तूर काही ज्वारी बाजरी असली काही दुसरं असेल ना पीक, एका पिकावर थोडीच.
तूर किती झाली समजा एक 60-70 हजाराची तूर.
किती? 60-70 हजार. मग वर्षाचं उत्पन्न सगळं किती झालं?
एक सरासरी 2 लाख.
मग 2 लाख म्हणल्यावर महिना किती पडला?
15,000 समजा एक अंदाजे.
15,000. बरं, मग पोराला किती लागते शिकायला?
दोन्ही पोराला मिळून 1.5 लाख रुपये जाते समजा.
1.5 लाख रुपये. मग खायचं काय?
<laughs> मग शेतकऱ्याची अवस्थाच ती आहे ना.
<laughs> हा,
शेतकऱ्याची अवस्थाच ती आहे ना.
अवघड आहे. म्हणजे आलेलं दिसतं फक्त नुसतं मोठालं पीक, ते महाग जसं उभं आहे तसं, प्रत्यक्षात काहीच नाही.
आलेलं दिसतंय पीक. शेतकऱ्याची अवस्था काय आहे माहिती आहे का, की समजा दोन भाऊ आहेत किंवा एक भाऊ नोकरीला आहे समजा, त्याला महिन्याला पगार येतो 60-70 हजार, ते दिसत नाही.
हम्म, हम्म, हां, हम्म, हम्म,
पण शेतकऱ्याला काही एकखटी वर्षाचे 2-3 लाख येतात, कापसाचे म्हणा तुरीचे येतात, ते दिसते तर.
बरोबर आहे.
<laughs> अशी अवस्था आहे शेतकऱ्याची.
हम्म. पण जातीत कसे हे दिसत नाही कोणालाच.
जातेत कसे ते दिसत नाहीत.
समजा पोराच्या शिक्षणावर जर सगळे पैसे जात असले मग तर बाजार हाटासाठी काही शिल्लक राहत नाही, आणि त्यातली त्यात एखादा आजार महाग लागावं मग तर लयच अवघड आहे.
शेतकऱ्याला म्हणजे शेतकरी जरी खेडेगावात राहत असला तरी शेतकऱ्याला तेवढाच खर्च आहे जेवढा शहरामध्ये आहे.
हम्म, हम्म,
गॅस आहे, गाडीचं पेट्रोल आहे, प्रत्येक गोष्ट आहे.
हम्म,
घराचा किराया जर सोडला तर जेवढा शहरामध्ये राहायला खर्च आहे तेवढाच खेड्यामध्ये राहायला सुद्धा खर्च आहे.
हम्म. खरं आहे. म्हणजे आयुष्यभर जरी शेतात कष्ट केलं, पोराला शिकविलं बी आणि सगळं जीवनभराची कमाई पणाला जरी लावली, हं? उद्या शिकून पोरं ते तेवढा खर्च करून ते मेरिटमध्ये येतील नाही येतील, बरोबर. मग ह्याच्यामध्ये शासनाने काय केलं पाहिजे?
शासनाने सर्वात पहिल्यांदा 2-3 गोष्टी केल्या पाहिजे. सगळ्यात पहिलं म्हणजे दर 5 वर्षाला शासनाने कमीत कमी एकरी 30,000 कर्ज दिलं पाहिजे.
हं, हं. कर्ज,
हा, एकरी 30,000 पीक कर्ज.
कर्ज, पीक कर्ज. हां.
5 एकर शेती असली तर 1.5 लाख रुपये आणि बिगर व्याजी.
हं, हं,
आणि त्याचा फेडायचा क्रम काय पाहिजे, व्याज नाही त्याला.
हं,
तुम्ही दरवर्षी 30,000 परत करा.
हं.
एकखटी 1.5 लाख रुपये देणे 5 एकरला, दरवर्षी 30,000 परत करा, 5 वर्षांनी नील होतंय कर्ज.
बर. हं. आपण कर्ज घेऊन काय करता? आता समजा तुम्हाला 5 एकर शेती म्हणून तुम्हाला 1.5 लाख रुपये भेटेल, बरोबर. अहो काही असे शेतकरी आहेत की ज्यांना आता एकरभर बी राहिली नाही.
मग आता प्रत्येक गोष्ट शासन तुमची भागवू शकत नाही ना. शासन त्यांच्यापर्यंत जेवढं करायचं तेवढीच करेल ना.
हो, पण सांगायचं तात्पर्य काय की सध्या 60-70% शेतकरी हे अल्पभूधारक झालेत, 2 एकरच्या आत आलेत.
अल्पभूधारक आहेत, मी स्वतः अल्पभूधारक आहे.
हं. मग ह्या अल्पभूधारक शेतकऱ्यांना त्या शेतातून उत्पन्नही भेटत नाही आणि दिलेल्या पीक कर्जातून त्याचं वर्षाला जरी तुम्ही परतफेड करायची म्हणलं तर तुम्हीच आता काय म्हणले की मला शेतामध्ये किती उत्पन्न झालं की 1.75 लाखाचं उत्पन्न झालं. पण 1.75 लाख रुपये उत्पन्न किती एकरमध्ये झालं?
3-3.5 एकर.
3-3.5 एकरमध्ये, बरोबर का? मग ज्याला एकच एकर आहे जमीन आहे, आता ते 1.75 म्हणजे काय सगळं उत्पन्न नाही ना, म्हणजे लाख 1.25 लाख रुपये उत्पन्न आहे, त्याचे 3 भाग केले तर किती रुपये होते? 30,000 रुपये होते. मग त्याने इकडून घेतले पैसे सरकारचे आणि तिकडं देऊन टाकले, खाली काय राहिलं त्याला? काहीच नाही. फक्त वेळ निघून गेली आणि वेळ मारली फक्त, असं होईल शासनाने.
नाही नाही, तुमचा प्रश्न बरोबर आहे, पण आता प्रत्येक समस्या शासन तुमची येऊन सोडू शकत नाही नाही.
हां, अगदी बरोबर आहे.
त्यासाठी तुम्हाला शेतकऱ्याला बी काही स्वतःहून काही करावं लागेल ना, जोडधंदा म्हणा किंवा काही पर्याय म्हणा.
हम्म, हम्म. हां
अनेक शेतकरी ज्यांच्याकडे 1 एकर जमीन सुद्धा नाही, ते सुद्धा त्यात स्वतःचा कुटुंब भागवत होते ना.
हां, बरोबर आहे. नाही, पण प्रश्न काय आहे की तुमची शेती चलन, तुमची उपजीविका चलन शासनाच्या कर्जामध्ये आणि शासनाच्या अनुदानामध्ये, शेवटी तुम्हाला ते परतफेड करायचीच. आता प्रश्न असा येतो की आतापर्यंतचा अनुभव कसं आहे की पीक कर्ज शासन काय करतं, जूनला अर्ज मागवतं, जुलै ऑगस्टला देणं सुरू करतं, बरोबर? म्हणजे ऑगस्ट सप्टेंबर उजडतो की शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये पीक कर्ज मिळायला, आणि भरायचे कधी असतात पीक कर्ज? मार्चमध्ये. आणि मार्चमध्ये म्हणजे सध्याचं रनिंगचं सांगतोय मी, तुम्ही तर पुढचं सांगितलं की 30,000 रुपये द्यावा, पण सध्या जे काय सरकार थोडंफार देतं आहे त्याचीच कंडिशन अशी आहे की तुम्हाला पीक कर्ज सप्टेंबरमध्ये देतं, ज्यावेळेस तुमच्या पेरण्या निघून गेलेल्या असतात, सगळंच निघून गेलेलं असतं, आणि उधारी फक्त तुम्ही नेऊन द्या दुकानाचा.
हा हा एक वरवरचा गैरसमज आहे. शासन पीक कर्ज देत नाही ना, शेतकरी भरतेत ना शासन पीक कर्ज देतं.
हां हां, मग
मी पीक कर्ज काढलं 5 वर्षापूर्वी.
हां,
हं? परत मी एकदाही शासनाला परत केलं नाही आणि एकदाही शासनाने मला परत दिलं नाही.
बर,
फक्त काय करते, फॉर्मॅलिटी असते तुमच्या, कारण शेतकऱ्याकडे पैसे नसतात. एखादे 1.5 लाख कर्ज आहे, तुम्ही कुठून भरणार?
बरोबर आहे. हां,
फक्त फॉर्मॅलिटी, कागदोपत्री भरतो आपण आणि कागदोपत्री उचलितो.
आणि कागदोपत्री उचली तुम्ही, म्हणजे त्याचा प्रत्यक्षात
मग त्याच्यासाठी सोल्युशन काय आहे? समजा एक 4-5 वर्षानंतर प्रत्येक शेतकरी असा अडचणीत येतो, जो प्युअर शेतकरी तो, ज्याला काही आधार नाही, की त्याच्याकडे 1 लाख 1.5 लाख रुपये का होईना, एक लोकांचं देणं म्हणा, काही कर्ज म्हणा, किंवा 1 लाख 1.5 लाखाचा जर त्याला आधार जर भेटला तर त्यातून तो बाहेर येऊ शकतो.
हम्म, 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 हम्म.
फार मोठा आधार तर शासन काही देऊ शकणार नाही.
नाही, माझं म्हणणं तेच आहे ना मग, की शासनाचं जे काय आधार किंवा जे काय सहकार्य मिळते त्याच्यावर फक्त देणं पाणीच होणार तुमचं, मग ते दुकानदाराचं असन, सावकाराचं असन, बरोबर? पण आहे त्या दलदलीतून वर येण्यासाठी काय करावं हे महत्त्वाचं आहे, आणि त्यासाठी काय केलं पाहिजे?
आहे त्या दलदलीतून बाहेर येण्यासाठी शेतकऱ्यांनी स्वतः प्रयत्न करणं गरजेचं आहे.
हां,
शासन जास्तीत जास्त काय करणार? तुम्हाला विहिरी देणार किंवा वेगवेगळ्या कामासाठी अनुदान देणार.
हम्म, हम्म.
आता विहीर एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे.
अहो, ते विहिरीचा तुम्ही विषय काढला, ते विहीर काय आता तुम्हाला डायरेक्ट विहीर खोदायची, सरकार लगेच तुम्हाला विहिरीचे पैसे देत नाही, त्याला रोजगार हमी.
हा ना, मग तेच सांगणार होतो ना मी तुम्हाला.
हां, मग हां
विहिरीचा जो प्रश्न आहे का, शासनाने 2 टप्प्यामध्ये पैसे द्यावेत. रोजगार हमी योजना पूर्णपणे बंद करावी, कारण पूर्णपणे कागदोपत्री सुरू होती.
हां, बर,
प्रत्यक्षमध्ये कोणीही रोजगार कामाला येत नाही.
हम्म,
प्रत्यक्ष शेतामध्ये कामाला कोणी रोज मजूर भेटत नाही.
अगदी खरं आहे.
मग शासनाने काय करावं, पहिल्यांदा येणं मार्कआउट टाकणं आणि विहीर खांदायच्या अगोदर अर्धा हप्ता देणं आणि दुसरं तुमचं बांधकामाच्या टायमाला अर्धा हप्ता देणं.
हं. बरोबर आहे. हं, हं.
नंतर बी असे पण पैसे येतातच.
बरोबर आहे. शेवटी शेतकऱ्यालाच द्यायचे.
हा, शेवटी शेतकऱ्यालाच येतात.
तुम्हाला असे म्हणजे आडमार्गे वेगवेगळे समजा कागदपत्र रंगून देण्याऐवजी डायरेक्ट द्या ना प्रत्यक्ष.
पण असं पार शेतकऱ्याला पार पिळून पिळून पैसे देते ते, याला काय अर्थ आहे?
हं, हं, हं. न त्याच्या मागं शासनाचा हे आहे ना, हेतू आहे ना.
त्यांना पर खालपासून
कारण जितकं पिळाव जितकं पिळाव तितकं कमिशन निघतं ना शासनाला.
आणि त्याच्यामागे भ्रष्टाचाराची लय मोठी साखळी ना.
म्हणजे हं.
मग तुम्हाला घ्यायचाच भ्रष्टाचार करायचा आहे तर 4 लाखामध्येच तुम्ही 10% काय रक्कम असेल तुम्ही घ्या ना, कापून घ्या.
हां. कापून घ्या. तुम्ही शेतकऱ्याला कशाला हेलपाटे मारायला लावता, त्याला पिळिता त्याला, ते अजून ते काय असतं ते दरवेळेस ते मस्टर काढा, अमुक काढा, तमुक काढा.
हा, शेतकऱ्याला कमी हेलपाटे मारला होता. मस्टर काढा, अमुक करा, तमुक करा.
म्हणजे ते विहीर राहिली बाजूला आणि ते बाकीचेच कुटाणे त्याला जास्त करायला लावते त्यांना, त्याला म्हणजे त्रास त्रास देणं हे ह्या योजनेतून जास्त शक्य आहे म्हणायचं, त्रास होतो म्हणायचं.
पीक विमा एक पद्धत पूर्णपणे शासनाने बंद करायला पाहिजे.
हं, हं, हं. पीक विमा. हं,
नुकसान झालं दरवर्षी शासनाने स्वतः सर्वे करायचा.
हं,
प्रत्येक वेळेस शेतकऱ्याला जा, प्रत्येक शेतकऱ्याकडे काय 4G 5G mobile नसतो.
हं.
जे भरते त्यांना काही भेटतं, जे नाही भेटत त्यांना अर्ध्या शेतकऱ्याला भेटत नाही.
बरोबर आहे.
आता एका गावात अर्ध्याला भेटतं आणि अर्ध्याला भेटत नाही, मग बाकीच्याकडे हे नाही का?
हो. हं,
मग त्यांचा विचार कोण करणार?
हं, हं.
शासनाने सरसकट दरवर्षी, हा ना, दरवर्षी सर,
नाही, सर्वेक्षण केलं पाहिजे ना. कारण शासनाचे कर्मचारी तलाठी आहे, ग्रामसेवक आहे, कृषी सहाय्यक आहे, ह्यांना काय काम आहे?
हा मग त्यांना पगार कशासाठी?
हं.
शासन त्यांना पगार देते ना, ग्रामसेवकाला पगार देते, तलाट्याला पगार देते.
बरोबर आहे. हं.
त्यांनी गावाचं सर्वेक्षण करायचं, रिपोर्ट द्यायचा, गावाला एवढी मदतीची गरज आहे तेवढी मदत देऊन टाकायची.
बरोबर. हं, हं.
प्रत्येकाचे खाते शासनाकडे येतं, अकाउंट नंबर येतं.
हं. अगदी खरं आहे. बरं, ते तुम्ही आता जे म्हणले पीक कर्जाचं, पीक विम्याचं, रोजगार हमीचं, हे तिन्ही गोष्टीवर तुम्ही बोलले. परंतु ह्याच्यामध्ये एक गोष्ट राहिली की पाठीमागं एक 2014पासून त्याच्या अगोदरपासून म्हणा, ते किसान क्रेडिट म्हणून एक ऐकलं होतं. जसं व्यावसायिकाला एखादी बँक क्रेडिट लोन देते, तसं सरकार म्हणलं की बाबा पीक कर्जासारखं आम्ही आता क्रेडिट लोन देणार किंवा शेतकऱ्याला लाख रुपये, 2 लाख रुपये त्याच्या त्या क्षमतेनुसार क्रेडिट देणार. जेव्हा शेतकऱ्याला गरज आहे तेव्हा त्यांनी काढायची आणि जेव्हा शेतकऱ्यांकडे पैसे देईल तेव्हा त्यांनी भरायचे. मग ते आत्तापर्यंत कसं काय नाही सुरू झालं? नुसतं शेतकरी का ते कुठं पीक क्रेडिट काढलं ना, आता काहीतरी ते ॲग्री टेक काढा म्हणून शासनाने योजना काढली. ते शेतकरी चालले ते ते कागदपत्र घेऊन त्या CSC सेंटरवर, तिथं 100-200 रुपये खर्च व्हायला लागले त्यावेळेस झाले. आपण तुम्ही जे करा शेतकऱ्याला अनेक अनेक समजा कार्ड काढायला लावतात, कागदपत्र द्यायला लावतात, त्याची फलनिष्पत्ती काहीच नाही ना.
मी तेच म्हणतो ना, शेतकऱ्याकडं वेळ नाही.
हं.
शेतकऱ्याला जेवायला सुद्धा वेळ भेटत नाही शेताच्या कामातून.
बरोबर आहे.
त्यांना उगाच ह्या सेंटरवर चकरा मारा, आधार कार्ड घेऊन जा, हे कार्ड घेऊन जा, ते कार्ड घेऊन जा, ह्या चकरा मारणं शेतकऱ्याच्या पूर्णपणे बंद केलं पाहिजे.
हं. हं. मग तुम्हाला
आणि तुमचं जे पीक कर्जाचं जे खातं आहे का त्यामध्येच त्यांनी क्रेडिट कार्डसाठी काही रक्कम ठेवायला पाहिजे. शेतकऱ्याला जर इमर्जन्सी जर रक्कम लागली तर गावातील सावकाराकडे न जाता त्याने एनी टाईम बँकेकडून 10,000 5,000 त्याला 20,000 त्याला भेटायला पाहिजेत बँकेकडून.
हं. हं. बरोबर आहे. त्याचं जमिनीचं क्षेत्र जेवढं आहे तेवढी रक्कम त्याच्या ती क्रेडिट म्हणून ठेवली पाहिजे शासनानं.
हा, त्या हिशोबात त्याला क्रेडिट म्हणून ठेवलं पाहिजे आणि तो दिलेल्या वेळेत तो परत करतोय का त्यानुसार बँकेने ते ठरवलं पाहिजे.
हं. त्यानुसार आणखी त्याचा स्कोअर वाढावा. हं,
नसला परत तर त्याला परत दुसऱ्या वेळेस त्याला मदत ना करायची नाही बँकेने समजा एक.
हं, हं. ते बी चांगलं आहे की हे झालं शेती, शेतकरी, शेतीचं उत्पन्न किंवा ह्या अंगानं. पण शेतकऱ्यांच्या मुलांचं शिक्षणाचं, नोकरीचं भवितव्य काय वा? कारण इतर व्यावसायिक म्हणा, नोकरदार म्हणा, यांच्यासारखं शिक्षणाला वेळोवेळी आणि टाईमशीर त्याच्याकडे पैसा नसतो आणि प्रत्येक वेळी पीक येईल ह्याची काही खात्री नसते आणि प्रत्येक वेळी हातात पैसा येईल ह्याची बी काही गॅरंटी नाही. पण शिक्षण संस्था पैसे भरल्याशिवाय तर विद्यार्थ्यांना ॲडमिशन देत नाहीत आणि हॉस्टेलमध्ये राहू देत नाहीत. मग ह्यासाठी काही पर्याय पाहिजे ना.
शहरामध्ये हॉस्टेल असणं खूप महत्त्वाचं आहे शेतकऱ्यासाठी, सेपरेट हॉस्टेल.
म्हणजे स्वतंत्र शेतकऱ्यासाठी.
हा, स्वतंत्र शेतकऱ्यांसाठी.
हं, हं,
कारण सगळ्यात मोठी अडचण शेतकरी, शेतकरी प्लस मजूर, खेडेगावातले जे मजूर आहेत किंवा जे लोक खेडेगावामध्ये राहतात, मग ते मजूर असो, भूमिहीन असो, शेतकरी असो, त्यांच्यासाठी सेपरेट हॉस्टेल असणं खूप महत्त्वाचं आहे ग्रामीण लोकांसाठी म्हणायचं.
हं, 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 हं. म्हणजे ग्रामीण लोकांसाठी. हं,
आणि गावातलं जे शिक्षण आहे त्याच्यामध्ये सुद्धा सुधार होणं अत्यंत आवश्यक आहे.
हं, हं,
पूर्णपणे गावातलं शिक्षण म्हणजे नसल्यासारखंच आहे किंवा गावात एक्स्ट्रा काही क्लासेसची वगैरे सुविधा याच्यावर सुद्धा शासनाने काम केलं पाहिजे.
हं, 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 हं. नाही, शासन ग्रामीण भागातल्या तर जिल्हा परिषदच्या शाळा उलटं बंद पडायला लागल्या, तर अजून काय काम करेल?
<laughs>
हा? नाही, आता तुम्ही जे म्हणले का.
हा ना, याच्या प्रत्येक गोष्ट शासन करणार नाही.
हां,
प्रत्येक आता ह्याच्या बाबतीत गावकऱ्यांनीच एकत्रित येऊन काहीतरी केलं पाहिजे लोकसहभागातून.
लोकसहभागातून. हं. नाही.
किंवा गावात आता प्रत्येक गावामध्ये 4-2 तरुण बेकार आहेत, त्यांच्याकडे भरपूर नॉलेज आहे.
हां.
तुम्ही आता एका मुलाला जर शहरामध्ये ठेवायचं म्हटलं तर रूम किराया, त्याचा राहण्याचा खर्च किमान वर्षाचा 50,000 खर्च येतो, 40-50 हजार.
बरोबर आहे.
परंतु तेच शेतकऱ्यांनी एखाद्या जर जो बेरोजगार आहे त्यासाठी महिन्याला जर 1000 रुपये जरी दिले दिले त्याला तरी वर्षाचे किती व्हायला लागले?
हं, हं, हं.
12,000 व्हायला लागले.
बरोबर आहे.
2 महिने सुट्टीचे जाऊन त्या 10,000 जरी त्याला दिले, परंतु शेतकऱ्याची ती सुद्धा मानसिकता नाही.
हं, हं. नाही, मला काय वाटतं माहिती आहे का, की तुम्ही जे म्हणले का नाही शेतकऱ्यासाठी त्यांच्या मुलांसाठी वसतिगृह पाहिजेत. आता पाठीमागं शासनानं ऊसतोड मजुरासाठी वसतिगृह सुरू केलेत बघा, ऊसतोड मजूर. मग आता हे जसे ऊसतोड मजूर आहेत ते कारखान्याला जातात, तिकडे ऊस तोडतात, म्हणून त्यांच्या मुलांसाठी ठीक आहे, करणं चांगली गोष्ट आहे. परंतु इथं जे शेती मजूर म्हणून काम करतात आणि जे अल्पभूधारक आहेत किंवा कुठं थोडीशी एखादी चार शेळ्या पाळ, दोन म्हशी पाळ याच्यावरती कुटुंब चालवतात आणि थोडंफार शिक्षण करतात. शेवटी त्यांचंही उत्पन्न कमीच आहे, ते बी मजूरच आहेत आणि दारिद्र्य रेषेच्या खाली आहेत. तर त्यांच्यासाठी सुद्धा वसतिगृह असणं आवश्यक आहे. त्याच्याही पुढं तुम्हाला
हा ना, मग त्याच्यामुळेच म्हणलं 90% शेतकरी अल्पभूधारक आहेत ना आज.
तर ह्याच्यावरती मला एक गोष्ट आठवती की पूर्वी प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी ते EBC सवलत असायची बघा. जे विद्यार्थी EBC सवलत घेतात त्या विद्यार्थ्यांसाठी प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी, तालुक्याच्या ठिकाणी, म्हणजे पूर्वीचे सांगतोय बरं का, असे काही वसतिगृह होते की ज्या वसतिगृहामध्ये शिकून शेतकऱ्यांची पोरं आज तुम्हाला डॉक्टर, इंजिनियर वगैरे झालेले आहेत त्या काळामध्ये. आता त्यांचं वय कमी कमी आज ते 50-60मध्ये आलेले असतील. सांगायचं तात्पर्य असं आहे की 70-80च्या दशकामध्ये सरकारनं असे वसतिगृह चालवले होते जे ग्रामीण भागातून विद्यार्थी शहरामध्ये शिक्षणासाठी येतात त्यासाठी निशुल्क असे वसतिगृह होते. मग आता त्या काळामध्ये शासनाने शेतकऱ्यांसाठी किंवा त्यांच्या मुलांसाठी असे वसतिगृह सुरू केले होते. त्यावेळेस तर आपलं राज्याचं, देशाचं आर्थिक उत्पन्नही कमी होतं, महसूलही कमी होत होता, म्हणजे इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये टॅक्स जमा शासनाकडं होत नव्हता. पण आता शासनाकडं आणि राज्याच्या आणि देशाच्याकडं तिजोरीत जाणारा पैसा, आता प्रत्येक वस्तूवर टॅक्स आहे ना, मग एवढा मोठा पैसा येत असूनसुद्धा आज सरकारनं ते वसतिगृह आज बंद आहेत तसे, नंतर ते कालांतराने बंद पडले, पण ते आज बंद आहेत. परंतु त्याला सुधारित करून त्यांची संख्या वाढवावी असं शासनाने आतापर्यंत विचार नाही केला. मग ह्याला कारणीभूत सरकार आहे का आपणच आहे?
दोघं बी कारणीभूत आहेत ना.
कसं?
सरकार आणि जनतेचं दुर्लक्ष. तुम्ही जर डिमांड कराल एकत्रितपणे तर सरकारला ते करावं लागेल ना. जनतेतून अशी एकत्रित डिमांडची मागणी कुठे दिसते तुम्हाला?
नाही नाही, लोक त्यांचे प्रश्नच मांडायला तयार नाहीत.
हा ना, हा ना, लोक प्रश्नच मांडायला त्यांचे तयार नाहीत. असे लोक बोलायलाच तयार नाहीत.
बरोबर आहे.
लोक सगळ्या गोष्टीला परेशान आहेत. गेल्या वर्षी विहिरी खाणल्या, अजून पैसे नाहीत, तरी लोक बोलायला तयार नाहीत.
बरोबर.
इतक्या समस्या आहेत. 5,000 कोटीचा पीक विमा घोटाळा झाला तरी लोक बोलायला तयार नाहीत. एवढे पैसे शेतकऱ्याचे मंत्री खातोय तरी सुद्धा शेतकरी बोलायला तयार नाही.
मला त्या बाबतीत असं वाटतं किंवा शेतकरी बोलत नाहीत ह्याचं कारण राजकारण असू शकतं. त्याचं कारण असं आहे की एखाद्याने खरं बोलायचं ठरवलं, मग तो बोलणार कोणाच्या विरोधात? जे सत्तेवरती आहेत त्यांच्या बाबतीत. तर लगेच गावातली दुसरी पार्टी काय म्हणते, हे मुद्दाम आमच्या पक्षाच्या विरोधात बोलतोय, नेत्याच्या विरोधात बोलतोय, म्हणजे दुसरा गट त्याला टार्गेट करतोय. म्हणजे प्रश्न असा आहे की राजकारणाचा अतिरेक आणि अतिराजकीय लोकांवरचं प्रेम याच्यामुळं काय झालं माहिती का, सत्य कोणी बोलायचं आणि कोणी मांडायचं असा प्रश्न तयार झालेला असू शकतो.
नाही, अगदी बरोबर आहे. कारण राजकीय नेते म्हणजे काय, जणू काय आपला एकदम सर्वात प्रिय व्यक्ती असा मानणारा एक खूप मोठा वर्ग तयार झालेला आहे.
हां.
त्याचे हे दुष्परिणाम आहेत म्हणायचं.
मग तर त्या दुष्परिणामाची सजा ही सगळ्यांनाच सध्या मिळते.
सगळ्यांनाच भोगावं लागते. प्रत्येकाने आपापला एक मनात नेता ठरविला आहे,
हां.
त्याच्या विरोधात बोलायचं नाही त्यांनी काही केलं तरी.
हं, हं. नाही, आता आणखीन एक आता सध्या जिवंत ज्वलंत जो प्रश्न आहे किंवा काल परवा अर्थसंकल्पावरती चर्चा सुरू आहेत आणि काल तो सादर करताना त्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या बाबतीत असं काही जास्त तरतूद झाली नाही म्हणून ऐकले आणि त्यातली त्यात नवीन काही नाही, जे जुनं आहे तेच आहे, चालू आहे. पण त्या जुन्यामध्ये सुद्धा आर्थिक कपात बऱ्यापैकी केलेली आहे त्याच्यामध्ये. मग त्यातल्या ज्वलंत आणि अलीकडचा मुद्दा जर म्हणलं तर ह्या सरकारनं सत्तेवर यायच्या अगोदर सांगितलं होतं की नमो सन्मान निधी की जो की आम्ही केंद्राच्या बरोबरीनं आणि तेवढा देऊ, परंतु तो अजून दिलेला नाही. आणि त्याच्यात काय वाढ करणार होती ते 8,000 रुपये देऊ म्हणले होते, परंतु मागचे 6,000 प्रमाणेच अजून दिले नाही, तर 8,000 देण्याचा प्रश्न लांबच आहे. ह्याच्याविषयी तुम्हाला काय वाटतंय?
नाही, शेतकऱ्याला द्यायला पाहिजे. म्हणजे हे 6,000 ते 6,000 म्हणजे वर्षाचे 12,000 रुपये एक तेवढाच एक आधार होतो समजा, किंवा एखाद्या महिन्याचा किराणा भागतो किंवा काही असं एक चिल्लर चाल्लर खर्च शेतकऱ्याचे भागत येत.
बरं. हं, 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 हं,
आपण किती जरी वाटलं ती तुटपुंजी जरी रक्कम असली, जे पैशावाल्यासाठी ती एकदम 2,000 म्हणजे चिल्लर गोष्ट आहे, परंतु शेतकऱ्यासाठी 2,000 म्हणजे भरपूर गोष्ट होती अनेक लोकांसाठी.
हं, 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 हं,
आज आपल्या देशामध्ये जर पाहिलं तर आताच BBC न्यूजचा एक रिपोर्ट पाहिला की 90 कोटी लोकांकडे खर्चायला पैसे नाहीत आणि यातला बहुसंख्य वर्ग हा शेतकरी मजूरच आहे, त्याच्यामुळे तेवढी मदत बी भरपूर आहे.
हं, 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 हं. बरोबर. हं, हं,
अशा ज्या छोट्याल्या मदत आहेत, शासन आता काही नवीन योजना आणणार नाही, परंतु ज्या जुन्या योजना आहेत त्या थोड्या कार्यक्षम पद्धतीने किंवा त्याच्यामध्ये बदल करून चालवायला पाहिजेत.
हं, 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 हं,
म्हणजे ज्या अशा सोयीस्कर होतील शेतकऱ्याला, असं न पिळता किंवा वाकड्यात न घालता अगदी सरळ पद्धतीने सोप्या पद्धतीने कशा करता येतील या पद्धतीने काम करायला पाहिजे.
हं, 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 हं. बरं, हे शेतीच्या मालासाठी शासनानं काही पाठीमागं हमीभाव जाहीर केले होते आणि ते हमीभाव जाहीर करून सुद्धा शेतकऱ्यांची ओरड आहे किंवा आम्हाला त्या हमीभावाप्रमाणे आमचा माल घेतला जात नाही, विकला जात नाही किंवा शेतकरी आणून घातले जात नाहीत. नेमकं प्रकरण काय ते किंवा कशामुळं काय होतं नेमकं शेतकऱ्याचं?
आता ज्या प्रमाणात महागाई वाढली त्या प्रमाणात हमी भाव तर नाहीत, तरीसुद्धा शेतकऱ्याची काही जास्त आरडाओरड नाही.
हं, हं, हं,
परंतु शासनाने स्वतः जे हमी भाव दिलेत किमान त्या हमी भावाची रक्कम तुरा शेतकऱ्याला भेटली पाहिजे.
हं, हं,
आता कापूस शासनाचा भाव काय 74, आम्ही काय भावाने घातला 70नी, म्हणजे वरचे 400 रुपये आमचे गेले.
हं, हं, हं. कमी झाले. हं,
म्हणजे प्रत्येक पिकाचं असं आहे आणि त्याच्यावर थोडं शासनाने काम केलं पाहिजे.
हं, हं, हं.
आता आपल्याला वाटतं की कापूस 10,000 गेला पाहिजे, पण तो काही जाणार नाही, परंतु जे किमान आहेत ते तरी सुरळीतपणे गेलं पाहिजे, हे हमी भावावर वाटतं मला.
हां. हं, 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 हं. म्हणजे जाहीर होतेत भाव, परंतु प्रत्यक्षात ते मिळत नाही.
ते भेटले पाहिजे प्रत्यक्षामध्ये.
हं. मग शेवटी मुद्दा तिथंच राहतो. शेवटी फक्त शासन जाहीर करतंय आणि ज्या किमतीला जायचं त्या किमतीला जातंयच.
जे शेतकऱ्याच्या अपेक्षेप्रमाणे शासन देऊ शकत नाही, कोणतंही शासन येऊ द्या, कारण शासनालाही काही मर्यादा आहेत.
हं, हं, हं,
परंतु जे आहे त्याच्यात तरी व्यवस्थितपणा यावा किंवा तेवढे तरी भेटावात समजा जे आहेत.
हं. बरं, मग आता सगळ्या एकूण ह्या मुद्द्यामधून किंवा शेतकऱ्यांचं जीवनमान उंचावं किंवा त्यांच्या परिस्थितीमध्ये काहीतरी बदल व्हावा, ह्यासाठी तुम्हाला काय वाटतंय आता?
परिस्थितीमध्ये बदल होण्यासाठी सध्या काय करायला पाहिजे, सगळं लक्ष शासनाचं शहराकडे लागलं आहे, मेट्रो सिटीकडे.
हम्म, हम्म,
आणि त्याच्यामुळं सगळा जो लोकसंख्येचा ओढ आहे तो मेट्रो सिटीकडे जायला लागला आहे.
बरोबर.
शासनाने लोक जास्तीत जास्त खेड्याकडे कसे येतील आणि खेड्यागावामध्ये छोटाले उद्योगधंदे कसे उभं राहतील आणि आपल्या देशाची निर्यात कशी वाढेल, जसं उदाहरणार्थ कांदा असेल, म्हणजे उलटं त्याच्यातून काय होतं, आपल्या देशाला चलन बी भेटतं आहे बाहेर देशाचं, म्हणजे देशाचाही फायदा होतोय, रोजगार निर्मिती होती, शेतकऱ्याचा फायदा होतोय. तर या गोष्टीवर शासनाने काम करणं गरजेचं आहे. आणि खेडेगावात जर असे उद्योगधंदे 10-5 खेडेगावात मिळून जर हे काही असे उद्योगधंदे जर सुरू केले तर काही जे बेरोजगार आहेत त्यांनासुद्धा काम भेटेल शेतकऱ्यांच्या मुलांना, आणि शेतकऱ्याचं एक जीवनमान उंचावण्यासाठी एक फार मोठा हातभार या निमित्ताने लागू शकतो.
अगदी बरोबर आहे. चर्चा महाराजांसोबत शेतकरी आणि शेतीचे प्रश्न आणि शेतीचा हमीभाव या संदर्भानं चर्चा झाली. धन्यवाद महाराज.
धन्यवाद. रामकृष्ण हरी.